हे हर. हे बघा, आम्ही उचेडी या गावामध्ये सर्पेश्वर महादेव मंदिर यांची परवानगी घेऊन आज आम्ही अंकलेश्वर या ठिकाणी जाणार आहे. तुमची चालू आहे की? नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, हे उचेडी या गावात सर्पेश्वर मंदिर, राम मंदिर. नर्मदे हर.
येताय का आमच्यासोबत तुम्ही?
चला, येतो हळूहळू. नाही नाही, निघायचं. नर्मदे नर्मदे हर. हे बघा, आम्ही सर्पेश्वर महादेव मंदिर हे आश्रम आहे. हे आश्रमापासून पुढे निघालेलो आहे. या आश्रमात थांबलेलो. या आश्रमापासून आम्ही इथे ना एक गाई आणि ह्या गाई हे म्हणजे प्रत्येक आश्रमापाशी आहे ना एक आहे ना गोशाळा असते आणि इथे कमीत कमी आहे ना 3 ते 4 हजार म्हणजे मोहर आहेत. आणि हे समोरून झाडातून दिसतात हे आपल्याला सूर्यदेवता आहे. सूर्यदेवाचे दर्शन. नर्मदे हर, नर्मदे हर. बरंच मोठा आश्रम आहे. या आश्रमातून आम्ही आज प्रस्थान करीत आहे आणि पुढच्या परिक्रमेसाठी आज आमचा परिक्रमा एक 23 ते 24 किलोमीटरच्या अंतरावरची आहे. कारण अंकलेश्वरला हे नाही सूर्यकुंड आणि बुडबुड्या देवस्थान आहे. तर आम्हाला आज गुमानदेव एखादं गुमानदेव आम्हाला 5 किलोमीटर अंतरावरती आहे. तर गुमानदेवला नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. बघा, आता आम्ही आहे ना सर्पेश्वर आश्रमावरून निघालो. सर्पेश्वर आश्रमावरून आडवा रोड लागले आहे. ह्या हवेने आम्हाला आहे ना लेप मारून असं जायचं आहे. तर परिक्रमावाची सकाळ सकाळी 7, 7:15 झालेले आहेत. हे लईच आमच्या पाठी आहे ना एक 5 ते 7 किलोमीटर अंतरावरती पाठीमागे होते. तर हे जरा लवकरच उठून आले सकाळी सकाळी आणि थोडंसं धुकं पण आहे. तर आम्हाला एक 5 ते 7 किलोमीटर अंतरावरती गुमानदेव आहे, तिथं जायचं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तर आपण उचेड्या गावामधून आलेलो आहे. या चौकात आहे, इथून आपल्याला लेप मारायचा आहे. आणि बघा, असं आलो पाठीमागून. बघा, आपण सर्पेश्वर महादेव मंदिर आहे ना, तिथे आपण होतो. तर आपला आश्रम, त्या आश्रमात आपण येतो आणि उचेडे या गावात असून आपण आता चाललो आहे गुमानदेव. गुमानदेवला चाललो आहे. आजची जी परिक्रमा आपल्याला आहे ना, आज आपल्याला अंकलेश्वरला जायचं आहे. तर अंकलेश्वर आणि या उचेडे या गावातून आपण तर पुढे निघालेलो आहे. आणि आपल्याला 5 किलोमीटर अंतर आहे. सकाळी सकाळी परिक्रमावासी चालतात आणि सकाळी सकाळी रस्ता पण थंड असल्यामुळं जरा उरकतो आणि एक गरमी नसते, हीट नसते, त्याच्यामुळं जरा स्पीडने चालतात. नर्मदे हर. नर्मदा किनारी एक 4 2 1 1.5 किलोमीटर अंतरावरून परिक्रमा आहे ही किनारा मार्गे चालते. किनारा चालण्यासाठी जागा नसल्यामुळं आता समुद्र जवळ येतो आहे ना, त्याच्यामुळं थोडीशी लांबून आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. बघा, हे गुमानदेव आहे आणि ना हा जो हवे आहे ना, एक झगडिया आणि अंकलेश्वर हा हवे, म्हणजे हवे म्हणजे मधला हवे. आणि आता आपल्याला जायचं आहे गुमानदेवला. सरळ जी एक कमान दिसते ते कमानीच्या आतमधून बघा हवे. बघा, तर आपण सरळ चाललोय. हा गुमानदेव आहे आणि हा हवे मधला. आता आपण हवेतून इकडे एक रोड जातो, इकडे एक आपल्याला मंदिरात जायचं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. बघा, आपण मंदिरात चाललो. नर्मदे हर, नर्मदे हर. जय श्री हनुमान गुमानदेव हनुमान मंदिर हे सगळ्यात मोठं मंदिर आहे. त्या मंदिराकडे चाललो आहे. आपले जे परिक्रमावासी एक जेवढे जेवढे तीर्थ असतात ते तीर्थ आहे ना करत करत जातात. आणि खरोखर ह्या काही एकच नंबर परिक्रमा जी आहे, एक नशीब पण लागतं. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. का आपण आहे ना गुमानदेव हनुमान मंदिरामध्ये आहे. हनुमान मंदिराचं आपण दर्शन घेतोय. तर आजचं दर्शनासाठी चाललो आहे आपण. बघूया दर्शन करू नये. नर्मदे हर. राम इकडूनही नाही आहे.
हनुमान मंदिर. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हनुमान हनुमान, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. चला. गुमान देव हनुमान मंदिर पडून पण तुम्हाला दाखवतो बघा. ते हनुमान मंदिर. दर्शन होते. हां, जय श्रीराम, जय श्रीराम. राम. मला हे सर्व जे मंदिर आहे ना, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. तर आपण हनुमान मंदिर, हनुमान मंदिराचं दर्शन घेऊन पुढे आलो आणि आपल्याला आहे ना हे कावेरी नदी आहे. कावेरी नदी ही मैयाला भेटते. आपण आहे ना एक अंकलेश्वर आणि झगड या हवेवरती कावेरी कावेरी नदी ही जी मैयाला मिळते, संगम आहे ना त्याचा तिथे. ती कावेरी नदी आहे, ती मैयाला मिळते. तर आम्हाला गोवाली, गोवाली ह्या ठिकाणी इथे पुढेच आहे, आम्हाला गोवाली ह्या ठिकाणी जायचे. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, आपण आहे ना अंकलेश्वर आणि झगडी या हवे या हवेवरती आहे आणि आपल्याला आहे ना आपण एक चाय प्रसादी घेऊन आहे ना पुढे निघालो आहे. आपले जे परिक्रमावासी आहे ना, हा आहे ना हवेने चालतात, पण आपल्याला आहे ना जर सरळ गेलं तर अंकलेश्वर आहे ना 6 किलोमीटर, 6 किलोमीटर जास्त पडतं. आणि आपण गोवाली, गोवाली ह्या चौकडीवरून जाणार आहे. गोवाली, तर गोवालीवरून गोवाली, गोवाली जाणार. आपल्याला आहे ना गोवाली लागेल.
गोवाली लागेल, मुलुंड मांडवा, निम्मा नदी संगम एक. म्हणजे आपल्याला आहे ना एक 6 किलोमीटर सरळ जर गेलं तर 6 किलोमीटर वाढते आणि आपल्याला नदी किनारा मार्गे जायचं. हा हवे आपल्याला सोडायचा आहे आणि आपण हे बघा ह्या हवेने आलेलो आहे. हा मोठा हवे आहे अंकलेश्वर आणि झगडिया, मोठा हवे, मोठ्या गाड्या चालतात इकडनं आणि म्हणजे सर्व गाड्या चालतात ह्या साईडने. आम्ही एक या चौकडी जी पुढे चौकडी, त्या गुजरातमध्ये चौकला चौकडी म्हणतात. म्हणजे प्रत्येक वेगवेगळे शब्द असतात प्रत्येक ठिकाणचे. तर आपण ह्या हवे सोडून आपण त्या चौकडीवरून राईट मारून जाणार आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, हा जो आहे ना हा अंकलेश्वर हवे आहे आणि आहे ना हा आपल्याला झगडियावरून येतो. जर आपल्याला आहे ना झगडियावरून येतो, आपण आहे ना कावेरी नदी क्रॉस केली का या हवेवरती आलो का तर आपल्याला आहे ना गोवालीला जायला इथून राईट मारायचा आहे. नर्मदा परिक्रमा आपल्याला 6 किलोमीटर वाचतं. आम्ही आता आहे ना हनुमान तीर्थ आहे ना, हनुमानांचं दर्शन घेऊन सरळ आलो आहे. आपल्याला 6 किलोमीटर वाचतं. तर आपण नर्मदा परिक्रमा रोड या मार्गे चालतो सरळ. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघ. आणि आपण या हवेने चाललो. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.